गुण अवगुण हे दोन्ही प्रमाण यानिशी कारण नाही देवा. संत हे समतेचे चालते बोलते व्यासपीठ मानले जातात. त्यामुळे त्यांचे आचार विचार समत्व जोपासणारेच असणार यात शंका असण्याचे काहीच कारण नाही. चांगल्याला चांगले आणि वाईटाला वाईट अशी स्पष्टोक्ती संतांकडे असते. संतांनी कोणत्याही व्यक्तीला वाईट म्हटले नाही, मात्र त्याच्याकडील कुप्रवृत्तीला वाईट म्हटले आहे. माणसातील वाईटपणा नष्ट झाला म्हणजे माणूस चांगलाच आहे, ही सकारात्मक दृष्टी संतांनी जोपासलेली आहे. त्यामुळे कोण कोणाच्या पोटी जन्माला आला याकडे न पाहता तो कशा पद्धतीने वागतो याकडे संतांनी पाहिले आहे. अर्थात जातीकडे, जन्माकडे न पाहता कर्माकडे, गुणाकडे पाहून त्यांचे मोठेपण, चांगलेपण ठरविले आहे आणि ते योग्यच आहे. भगवंताचे मोठेपण, अस्तित्व हे संतांवरच अवलंबून आहे असे म्हटले तर चुकीचे होणार नाही. कारण भगवंताच्या अस्तित्वाची प्रचिती संतच करून देत असतात. संतांना हा अधिकार असल्याने त्यांनी भगवंताला काय प्रिय असते हे सांगितले आहे. भगवंताला जातीशी काही घेणे देणे नसून केवळ मानवाच्या गुणकर्माशी घेणे देणे आहे. भगवंताच्या जवळीकतेशी किंवा दूरत्वाशी फक्त गुण अवगुणांचाच संबंध येतो, जातीचा किंवा जन्माचा नाही. हे स्पष्ट करताना संत tukaram maharaj म्हणतात, गुण अवगुण हे दोन्ही प्रमाण यानिशी कारण नाही देवा. देवाला जातीशी, जन्माशी, कुळाशी काहीही घेणे देणे नसून आपल्या स्वभावाशी आणि गुणाशी, आपल्या आचार विचाराशी घेणे देणे आहे, असा महाराजांच्या अभंगाचा पूर्ण सार आहे. देव म्हणजे दुसरे तिसरे काहीही नसून तुम्ही आम्ही सर्वजण देवच होत. तुम्हा आम्हाला सुद्धा चांगले लोक आवडतात आणि वाईट वागणारे नकोसे वाटतात. पण कधी कधी माणूस माणसाच्या चांगुलपणाकडे, कर्माकडे, गुणाकडे न पाहता त्याच्या जन्माकडे, जातीकडे पाहतो, तेव्हा मात्र तो चुकतो. आपणच ईश्वरी अंश असल्याने आपण चांगुलपणाची किंमत केली पाहिजे. वाईटातला वाईटपणा कमी करण्याचा प्रयत्नही केला पाहिजे. चांगले आवडत असले तरी दुर्जनांचा तिरस्कार करावा असे मात्र नाही. दुर्जनांना सुधारण्याचा प्रयत्न करायला हवा असे संत सांगतात. तुम्ही आम्ही सर्वजण जर चांगलेच असतो तर संत महात्म्यांना अतोनात हाल अपेष्टा भोगून ग्रंथसंपदा निर्माण करावीच लागली नसती. अर्थात तुमच्या आमच्यामध्ये काही प्रमाणात का होईना वाईटपणा आहे, तो काढून टाकण्यासाठी संतांना पुढाकार घ्यावा लागला आहे. संतांप्रमाणे आपणालाही असा पुढाकार घ्यावा लागणार आहे. इतरांतील वाईटपणा काढून टाकण्यासाठी प्रथम आपण आपल्यातील नको त्या गोष्टी काढून टाकल्या पाहिजेत. स्वतःच्या दुरुस्तीशिवाय इतरात दुरुस्ती करण्याचा प्रयत्न व्यर्थ असतो. इतरांकडून चांगुलपणाची आपण जशी अपेक्षा करतो तसे इतरही आपल्याकडून चांगुलपणाचीच अपेक्षा करीत असतील याची जाण आपल्याला असावी. वाईटपणा कोणालाही आवडत नसल्याने त्याची निर्मिती, वाढ आपण होऊच नाही दिलेली पाहिजे. सर्व जीवमात्राला, कुटुंब व समाजातील सदस्यांना आपली आपुलकी वाटेल असेच आपण वर्तन ठेवण्याचा मनपूर्वक प्रयत्न करावा. जय जय रामकृष्ण हरी.